जालना शहरापासून जवळ समृद्धी महामार्गालगत असलेल्या निसर्गरम्य परिसरात नागरिकांच्या आकर्षक बनलेल्या पारशी टेकडीला तारांचे कुंपण करण्यात आले होते. निधोना येथील तिघांनी सदरील अँगल चोरल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तिन्ही आरोपींच्या मुसक्या आवळत चोरलेल्या एकशे वीस लोखंडी अँगल तसंच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली असल्याचं पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
पोलीस स्टेशन चंदनझिरा गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस यातील फिर्यादी रमेश पंढरीनाथ शिंगारे, व्यवसाय वॉचमॅन, पारशी टेकडी येथे वॉचमॅन असून पारशी टेकडीला कंपाऊंड केलेले आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सदर टेकडीसाठी अनुदान देऊन ते कंपाऊंड करण्यात आलं होतं. सदर कंपाऊंडचे एकशे वीस अँगल चोरीला गेल्याबाबत रमेश शिंगारे यांनी तक्रार दाखल केली होती. त्यावरून आपण गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल देशमुख हे करत होते. देशमुख तपासादरम्यान हेड कॉन्स्टेबल देशमुख व हेड कॉन्स्टेबल कलानी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली सदर आरोपितांसंदर्भाने. सदर गुन्ह्यातील आरोपी जुगल प्रकाश ठाकूर वय पस्तीस वर्ष, दोन नंबरचा एक किशोर रामगिरी वय पस्तीस वर्ष, पांडुरंग विष्णू गिरी वय एकतीस वर्ष, तिन्ही आरोपी निधोना तालुका बदनापूर येथील राहणारे असून यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक केली आहे. तपासादरम्यान यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच त्यांनी जे अँगल चोरी केले होते एकशे वीस ते देखील त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आले आहे. अँगल साधारण किंमत चोवीस हजार रुपये होती. तसेच त्यांनी गुन्ह्यात जी मोटरसायकल वापरली होती ती देखील गुन्ह्यात जप्त करण्यात आली आहे. तिन्ही आरोपी अटक करून माननीय कोर्टात हजर केले होते.